नमस्कार शेतकरी मंडळी आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या मा पा माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पोहोचवत आहोत हो। दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज पिंपळगाव वसून बाजार समितीमध्ये सात हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची अवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे एक रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे एक रुपयांनी झाली आज पिंपळगाव वसून बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला आता पाहूयात मनमाड बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज मनमाड बाजार समितीमध्ये एक हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची सरासरी विक्री एक हजार चारशे पन्नास रुपयांनी झाली आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे पंच्याऐंशी रुपये मिळाला मंडळी हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजे चॅनल ला करा